मित्रो नमस्कार. आज मी परत एक विषय घेऊन आपल्यासमोर येण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या व्हिडिओमध्ये भगतसिंग और उनके साथियों के दस्तावेज याच्यामधलं एक पत्र जे आहे शहीद आझम भगतसिंगांनी त्यांच्या वडिलांना लिहिलेलं, याचं जे काही वाचन आहे ते वाचन मी केलं होतं. आत्ता त्याच्यामध्ये एक जे पत्र आहे जे की मॉडर्न रिव्ह्यू नावाचा जो पेपर आहे त्या पेपरमध्ये जे त्या पेपरचे जे संपादक आहेत रामानंद चट्टोपाध्याय यांना शहीद आझम भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी हे ते पत्र लिहिलेलं आहे. आणि ते पत्र लिहिण्याचं कारण असं की <clears throat> शहीद आझम भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांनी सेंट्रल जेलमध्ये एक आंदोलन चालू केलं होतं. आमरण उपोषणाचं जे काही हत्यार आहे ते उचललं होतं. आणि ते आमरण उपोषण का, तर जेलमध्ये जे युद्धकैदी आहेत त्यांच्यामध्ये भेदभाव होत होता आणि जी काही वागणूक जी आहे ती वेगवेगळ्या प्रकारची दिल्या जात होती आणि ती जी काही वागणूक आहे ती सर्वांना समान मिळाली पाहिजे. जे काही जेवण आहे ते जेवण चांगल्या दर्जाचं असलं पाहिजे. असे अनेक मुद्दे घेऊन त्यांनी आंदोलन चालू केलं होतं आमरण उपोषणाचं. आणि 63व्या दिवशी यतींद्रनाथ दास जे आहेत ते त्याच्यामध्ये शहीद झाले होते. आणि भारतातल्या जनतेने शहीद यतींद्रनाथ दास यांना त्यांचे जे काही शहादत आहे ती शहादत म्हणजे बऱ्यापैकी लोकांनी त्या शहादतचा जो आहे तो सन्मान केला होता. आणि इंकलाब जिंदाबाद जो काही नारा आहे तो नारासुद्धा बऱ्यापैकी त्यावेळेस पूर्ण भारतभर तो पसरला गेलेला होता. आणि त्या मॉडर्न रिव्ह्यू नावाच्या पेपरचे जे काही संपादक आहेत रामानंद चट्टोपाध्याय यांनी शहीद यतींद्रनाथ दास यांच्या शहादतला ज्या लोकांनी सन्मान दिला होता आणि इंकलाब जिंदाबाद जो काही नारा आहे त्याच्यावरती एक टिप्पणी केली होती. आणि त्या टिप्पणीचा उत्तर म्हणून शहीद आझम भगतसिंग आणि BK दत्तांना ते मॉडर्न रिव्ह्यूच्या संपादकाला त्यांनी पत्र लिहिण्यासाठी पत्र लिहिलं होतं. त्याच्यामध्ये साधारणतः इंकलाब जिंदाबाद क्या है किंवा इंकलाब जिंदाबाद चा अर्थ जो आहे तो अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न केला होता.
तर सुरुवातीला हा जो काही इंकलाब जिंदाबाद जो काही नारा आहे तो नारा आपण भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुरुवातीला तो कोणी दिला होता याच्या संदर्भात आपण माहिती बघूया की हा जो काही नारा आहे हा नारा जे काही मौलाना हसरत मोहानी जे आहेत, भारतीय स्वातंत्र्य लढ्यामधले लढाऊ व्यक्तिमत्व, त्यांनी तो सुरुवातीला 1921मध्ये तो दिला होता आणि नंतर आपली जे काही HSRA जे आहे यांनी तो नारा बऱ्यापैकी आत्मसात केला होता. आणि साधारण त्या इंकलाब जिंदाबाद जो काही नारा आहे त्या नाऱ्याचा अर्थ जर घ्यायचा म्हटला तर क्रांती जिंदाबाद किंवा क्रांती अमर रहे असा त्याचा साधारण अर्थ होतो. आणि त्याचा तो प्रतिवाद करण्यासाठी शहीद भगतसिंग आणि BK दत्तांनी पत्र लिहिलं होतं. याच्यामध्ये ते पत्र तुम्हाला या पुस्तकामध्ये मिळेल. या पुस्तकाचं पूर्ण वाचन केल्यानंतर क्रांती म्हणजे नेमकं काय, भगतसिंग आणि त्यांच्या साथीदारांना नेमकं क्रांती म्हणून काय अपेक्षित होतं या संदर्भात आपण बघूया. क्रांती म्हणजे सत्तेचं केवळ हस्तांतरण नव्हे तर ती एक मानसिक, सामाजिक आणि आर्थिक व्यवस्था बदलणारी प्रक्रिया आहे असं HSRA किंवा भगतसिंग यांना वाटत होतं. क्रांती म्हणजे शोषणमुक्त समाजाची स्थापना. क्रांती ही माणसाच्या भावना व इच्छेचे नाव आहे जी सध्याची अन्याय व्यवस्था संपवून नव्या आणि चांगल्या व्यवस्थेची स्थापना करू इच्छिते. शहीद भगतसिंग परत एका लेखामध्ये म्हणतात की पिस्तौल और बम इनकलाब नहीं लाते, बल्कि इनकलाब की तलवार विचारों की शान पर तेज होती है. केवळ फक्त पिस्तूल आणि बॉम्ब जे आहेत तेच इन्कलाबला आणत नाहीत, तर इन्कलाबची जी काही तलवार आहे ती विचारांवरती तेज होत असते. क्रांति का शब्द का अर्थ प्रगति के लिए परिवर्तन की भावना एवं आकांक्षा. जे काही क्रांती जो आहे ते प्रगती के लिए परिवर्तन, जर तुम्हाला प्रगती साधायची असेल तर तुम्हाला परिवर्तन तुमच्यामध्ये निर्माण करावं लागेल, ती भावना तुमच्यामध्ये निर्माण करावं लागेल. आणि ह्या लेखामध्ये किंवा या पत्रामध्ये भगतसिंग म्हणतात की लोक जे काही साधारणतः जे आहेत ते परंपरागत ज्या काही तुमच्या दशा आहेत त्याच्यासोबत ते चिटकलेल्या असतात आणि परिवर्तनाचा विचार जरी केला तर लोक म्हणजे थरथर कापतात. तर हा जो काही क्रांती आहे ही क्रांती तुमच्या प्रगती केली परिवर्तनाची जी काही भावना तुमच्यामध्ये निर्माण असली पाहिजे.
बहुतांश वेळी पारंपरिक जीवनपद्धतीशी चिटकून राहतात लोक आणि बदलाच्या कल्पनेने घाबरतात. हीच ती निष्क्रियतेची भावना आहे. म्हणजे बदल त्यांना नको असतो आणि तो बदल त्यांना नको असतो, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये निष्क्रियता निर्माण होते आणि तिच्याऐवजी क्रांतिकारी भावना जागवण्याची गरज असते, असं शहीद आझम भगतसिंग याच्यामध्ये म्हणतात. आणि निष्क्रियतेचं वातावरण तयार झाल्यानंतर ज्या काही परंपरावादी शक्ती ज्या आहेत त्या शक्ती समाजाला चुकीच्या मार्गावरती नेतात आणि ही स्थिती मानव समाजाच्या प्रगतीस अडथळा ठरते. हे या भगतसिंगमध्ये इन्कलाबचा अर्थ समजून सांगताना ते म्हणतात. क्रांतीची ही जी भावना आहे मानवजातीच्या आत्म्यात सदैव भिनलेली असली पाहिजे, जेणेकरून परंपरावादी शक्ती समाजाच्या प्रगतीच्या वाटचालीत अडथळा निर्माण करण्यासाठी एकत्र येऊ शकणार नाहीत. हे आवश्यक आहे की जुनी व्यवस्था नित्य काळासाठी टिकून न राहता नव्या व्यवस्थेला मार्ग करून देत राहील. जी काही जुनी व्यवस्था आहे ती जुनी व्यवस्था नव्या व्यवस्थेला मार्ग करून देईल, ज्या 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 योगे एक आदर्श व्यवस्था निर्माण होईल आणि जगाचा ऱ्हास जो आहे तो तुम्हाला रोखता येईल. एका मानवापासून दुसऱ्या मानवापासून मानवाचं जे काही शोषण होतं ते शोषण थांबलं पाहिजे. एक साधारणतः अशी भगतसिंगांच्या याच्यामध्ये इंकलाब जिंदाबाद जो आहे तो त्याच्यामध्ये अर्थ जडलेला आहे. हे पत्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्ही छोटंसं पत्र आहे, पण हे तुम्हाला खूप साऱ्या पद्धतीनं ते अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न करते. तर मित्रो, इंकलाब जिंदाबाद ही एक भावना आहे, एक आकांक्षा आहे, ज्याच्यातून तुम्हाला परिवर्तन जे आहे ते परिवर्तनासाठी तुम्हाला इंकलाब जिंदाबाद हा नारा तुम्हाला बुलंद करायला पाहिजे. आणि शेवटी भगतसिंग असंही म्हणतात की ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आम्ही हृदय में रखकर हम इंकलाब जिंदाबाद का नारा ऊंचा करते हैं. आणि हे पत्र जे आहे 22 डिसेंबर 1929 रोजी भगतसिंग आणि BK दत्तांनी लिहिलेलं आहे. तर तुम्ही हे पुस्तक जरूर खरेदी करू शकता आणि त्याच्यातून शहीद भगतसिंग आणि राजगुरू, सुखदेव यांच्या विचारधारेच्या संदर्भामध्ये तुम्हाला त्याचं आकलन होऊ शकतं. धन्यवाद. इंकलाब जिंदाबाद.